सोलापूरचा मटका किंग म्हणजे एस के पानचा शिवा की समीर हुंडेकरी? सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत सात रस्ता येथील उमा मेडिकलच्या लगत एस के पान शॉपमध्ये दिवस रात्र मटका धंदा अगदी तेजीत चालतोय. एस के पान शॉप म्हणजे अठरा तास भरगच्च रहदारी असलेला रस्ता, मात्र मटका धंदा चालतो तो बिनधास्तपणे. सदर पान शॉपमध्ये चालू असलेला धंदा पोलिसांना माहीत नाही का? या दुकानाच्या माध्यमातून एस के पान शॉपचा मालक शिवा भरपूर चिठ्ठ्या बनवतो. त्यापैकी सत्तर टक्के चिठ्ठ्या मटका किंग समीर हुंडेकरीला तर तीस टक्के चिठ्ठ्या स्वतःच मालक म्हणून ठेवून घेतो. मारा तो तूने नहीं तो मेरी भी चुप और तेरी भी चुप. या मटक्या धंद्यामुळे अनेक गोरगरीब लोकांचे घर संसार उद्ध्वस्त झालेत, मात्र याचे कोणासही सुखदुःख नाही. संबंधित पोलिसांना त्यांचा मंथली हप्ता मिळतो, त्यामुळे शिवा इतका मस्तवाल बनलाय. पानशॉपमध्येच नव्हे तर त्यासमोर चक्क रस्त्यावर बसून हा गोरख धंदा खुलेआम मांडला, हे खरे नव्हे का? तूर्त एवढेच पुरे.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.